वायुशी झुंज आणि गगन तो सहज वायुभक्षी देवीची कोणे वेळे आपण काय शायना मिळे हा त्रिगुणी वेगळे आकाशे ऐशी पाती भूते न साधी एकमेकाते किती ऐक्याते देहाशे ते द्वंद्वाची उखी विखी सोडून वस्ती एकी एका ते पोखी निजगुणेगा ऐशे न मिळे तया साधने सळे धैर्य जेने तया नाव म्हणे धृती मेघा. आणि जीवेशी पांडवा या छत्तीसांचा मेळावा तो हे जाणावा सांगा तो पैगा यम छत्तीसी भेद सांगितले तुझ विशद हे आहे तुझ्या ते प्रसिद्ध क्षेत्र म्हणजे रथांगाचा मेळावा देई रथू म्हणजे पांडवा का वेगा नाव देव करी तृण संग समाजे सेना नाम निपजे का वाक्य निपजते पुंजे अक्षरांचे हा जळधराचा मेळा वाच्य या भाळा नाना लोको सकळा नाम जग का स्नेह सूत्रवन्नी मेळू एके स्थानी धरिते जो वन्नी दीपोय ऐशी छत्तीशे तत्वे मिळते जेने एकत्वे तेने समपरत्वे क्षेत्र म्हणते आणि वा तेने भौतिके पाप पुण्य येथे पिके म्हणून आम्ही कौतुके क्षेत्र म्हणो एकाचे निमते देव म्हणते याते परी असोय अनंते नामे या. भय परतत्व आरोते आणि स्थावरांचा तोते जे काही होते जाते क्षेत्रचे बरे सुर नर उर्गे घडत आहे योनी विभागे ते का गुण कर्म संगी पडिले शांते त्याची गुण वंचना पुरा म्हणी फेल अर्जुना प्रस्तुदाता ज्ञाना रूप दाऊ क्षेत्र तव सविस्तर सांगितले सविकार म्हणून आता उदार ज्ञानायक जया ज्ञाना लागी गगन गिळता योगी स्वर्गाची अडवंगी मरुडोनी न करते सिद्धीचे चाळ न धरते वृद्धीचे भीड योगायशे द्वार येळचते तपोदुर्गे ओलांडित ऋतू कोटी ओवांडित उलथुनी सांडित कर्मवन्नी नाना भजन मार्गी धावत उघडा अंगी एक रिक्ताती सुरंगी सुनेशाचे ऐसे जे ज्ञानी मुनीश्वराशी उत्थानी वेद तरुता पानवानी हिंदताती देईल गुरु सेवा या बुद्धी पांडवा जन्माचा सांडवा टाकीचे जया ज्ञानाची रिगवणी अविद्येऊनी आणि जीवात्मया बुजावणे मांडून दे जे इंद्रियाचे द्वारे आणि प्रवृत्तीचे पाय मोडी जय दैन्याची फेडी माणसाचे द्वैताचा दुकाळू पाये साम्याचे सोयाने होय जया ज्ञानाची सोय ऐशे करी. जे संसाराच्या उन्मळी संकल्प पंकु पाखारी अनावरा वेंटाळे ज्ञाते जे जयाचे उजाळले उघडते बुद्धीचे डोळे जीव द्वंद्वावरी लोळे आनंदाच्या ऐसे जे ज्ञान पवित्र निधान जे पिटाळले मन चौकीजे आत्म्याजी बुद्धी जे लागली होती क्षयव्याधी ते जयाच्या सन्निधी निर्जा करे. त्या निरुक्ती निवृत्ते ऐकता बुद्धी आणि जे वाचणे डोळा देखिजे ऐसे नाही मग त्याची हे शरीरी जे आपला प्रभाव करी ते इंद्रियाचा व्यापारी डोळा दिसे. वसंताचे रिगवणे झाडाचे निसाजेपणे जाणीजे देवी करणे सांगते ज्ञान. आगा वृक्षाची पाताळी जळ सापडे मुळी ते शाखाचे बहाणे बाहेर दिसे. का भूमीचे मार्दव सांगे कोंभाचे लवलव नाना चार गौरव सकलिनाचे अथवा संभ्रमाचे आयती नेहो जैसाये.
तुला एक वर आहे.
जो नित्य काका जातू जाये नावेची जोझे विजनाचे वायू आणि तया पडे गगनेशी बोलू आवडे जीवे प्राणी झाडे पर्यंती जया किंबहुना चिन्हे दया दीक्षी जाण दया ज्ञानेशी छेद झाले. पै अमानित्व पुरुषी हे जाणावी मिशी आता अदंबाच्या ओळखीशी सौरसो देव. तरी अदंबित्वायसे लोभियाचे मन जैसे जीव जाव परी नुमसे ठेविला ठाव. तया परी किरीटी पडिला ही प्राण संकटी परी सुकृत न प्रकटी अंधे बोले. खडाने आला पान्ना वडवे देवी अर्जुना कार आहे पांड्यंकना वडीलपणे. आड्यो आतडे आडवी मग आढ्यता हरवी नातरी कुळवधू लक्ष्मी वाते. नाना कृषी वळवा आपले पांघरवी पेरिले तैसे जाती निपजले दान पुण्य. वरी वरी लेहण पूजे लोकांते नरंजी स्वधर्म वाग्ध्वजी बांधोने परोपकारू न बोले न मिरवे अभ्यासिले न शिके विको जोडले स्थितीसाठी अंग भोगाकडे पाहता कृपणू आवडे एरवी धर्मविषयी थोडे बहु म्हणे. घरी दिशे सापड देहीची ऐती रोड परिदानी जया ओढ सुरकरुची किंबहुना.